मंडळी नमस्कार. आजच्या कृषीदर्शन या शेतीविषयक कार्यक्रमात सर्व शेतकरी बंधू भगिनींचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे प्रक्रिया उद्योगांमध्ये कौशल्य प्रशिक्षणाचं महत्त्व आणि याविषयी माहिती देण्यासाठी आज कार्यक्रमात आमंत्रित केलं आहे डॉक्टर माधुरी रेवणवार यांना.
नमस्कार.
आजच्या कार्यक्रमाचाच आपला हा जो विषय आहे की प्रक्रिया उद्योग याचं एक कौशल्य विकसित केलं जातं, तर नेमकं प्रक्रिया उद्योग काय आणि कुठले कुठले उद्योग या उद्योगामध्ये येतात?
हो, बरोबर. <clears throat> नक्कीच मॅडम. आपल्या आपला भारत जो आहे, आपण कृषीप्रधान देश म्हणतो आणि मॅक्झिमम आपली भारताची लोकसंख्या ग्रामीण भागामध्ये राहणारी ही शेतीवर आधारित आहे. आणि शेतकरी हे तृणधान्य, कडधान्य, भाजीपाला किंवा फळ पिके या क्षेत्रामध्ये काम करतात. परंतु काय होतं, त्यांच्या शेतामध्ये उत्पादित झालेले जे उत्पादनं आहेत त्याला जर बाजार भावामध्ये किंवा ज्यावेळेस होलसेलमध्ये ते विक्री करतात त्यांना खूप कमी दर त्याचा मिळतो.
हं.
उदाहरण आपण सांगू शकतो की सोयाबीन, की सोयाबीनचा दर हा चार हजार रुपये क्विंटल म्हणजे चाळीस रुपये किलो एवढाच असतो. पण जर ह्याच कृषीवर आधारित उत्पादनांना काही प्रक्रिया करून जर त्याचं रूपांतर एखाद्या उद्योगामध्ये केलं, त्या कृषी उत्पादनांना आपण जर म्हणजे पूर्ण वर्षभर टिकेल अशा पद्धतीमध्ये कन्व्हर्ट केलं
हं, हं.
तर तो ती झाली प्रक्रिया. उदाहरण जर सोयाबीनचं आपण आपण घेतोय तर सोयाबीनपासूनचं दूध तयार करणे किंवा सोयाबीनपासूनचं पनीर तयार करणे, ज्याला टोफू म्हणतो, किंवा सोयाबीनची डाळ तयार करणे, सोयाबीनचं पीठ तयार करणे, ही झाली प्रक्रिया. आणि त्याचं रूपांतर, हे जे सगळ्या प्रक्रिया आहेत याला एखाद्या उद्योगाचं रूपांतर करणं म्हणजे त्याची विक्री करणं, की हा झाला प्रक्रिया उद्योग.
हं.
मग यामध्ये अनेक उद्योग आपण घेऊ शकतो. मी जसं सांगितलं, जसं काही शेतकरी ज्वारी घेतात तर ज्वारीपासून त्याच्या लाह्या तयार करणे किंवा ज्वारीपासून आता आपण मागील वर्ष मिलेट इयर साजरा केलेला, इंटरनॅशनल इयर ऑफ मिलेट्स आपण साजरा केला.
हो, हो.
तर त्या अनुषंगाने अनेक शेतकरी आता ज्वारी किंवा बाजरी म्हणजे अशा तृणधान्यांपासून, पौष्टिक तृणधान्यांपासून लाडू, चकली किंवा इतर अजून खाद्यपदार्थ, बेकरी प्रॉडक्ट्स हे तयार करतात आणि मग त्याचं कन्व्हर्शन की याच उद्योगामध्ये केलं जातं, त्याची विक्री करणे.
हं, हं.
ही झाली प्रक्रिया उद्योग. तृणधान्यांची प्रक्रिया, कडधान्यांची प्रक्रिया, फळं आणि भाजीपाल्यांपासून जॅम, जेली, सरबतं, लोणची तयार करणे, भाज्या भाज्यांचं निर्जलीकरण करणं आणि त्याला वाळवून त्याची टिकवण क्षमता वाढव वाढवणं आणि मग हे बाजारामध्ये विक्री करणं, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला किंवा नवीन, फक्त शेतकऱ्यालाच नाही तर बचत गटातील महिला असतील, नवीन उद्योजक आहेत की ज्यांना आर्थिक स्वावलंबी व्हायचं आहे आणि पण हाताला नोकरी नाही किंवा इतर काम नाही, तर अशांनी ह्या अशा प्रक्रिया करून, अशा पद्धतीच्या अन्न पदार्थांच्या प्रक्रिया करून त्याचं रूपांतर उद्योगामध्ये करणं, हे झाली प्रक्रिया उद्योग, की ज्यामुळे त्यांना जवळपास पन्नास टक्के ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत आर्थिक फायदा होऊ शकतो. जसं सोयाबीनला चाळीस रुपये भाव आपण म्हणालो, त्याचं दूध तयार केलं तर एक किलो सोयाबीनपासून सात ते आठ लिटर दूध तयार होतं.
हो.
म्हणजे चाळीस रुपयापासून तुम्ही सात ते आठ लिटर दूध तयार करतायत आणि मग एक लिटर दूध जरी तुम्ही पंचवीस रुपयाला विकलं तरी आपला आर्थिक फायदा आपण पाहू शकतो.
हं, हं. नक्कीच.
त्याचसोबत एक किलो सोयाबीनचं एक किलो पनीर तयार होतं. याचा अर्थ चाळीस रुपये प्लस वापरातलं फक्त पाणी आणि तुमची मेहनत, एवढ्यापासून तुम्ही दोनशे ते सव्वा दोनशे रुपयाचं पनीर तयार करू शकता. म्हणजे आर्थिक फायदा हा आपल्या समोर आहे. तर ह्याचंच रूपांतर, प्रक्रियेचं रूपांतर उद्योगामध्ये करणं आणि त्याची विक्री करणं, हे झाला प्रक्रिया उद्योग.
नक्कीच. अ, प्रक्रिया उद्योग आणि प्रक्रिया उद्योगाचे प्रकारही आपण सांगितलेत. अ, खरं तर शेती शेती करणारा शेतकरी सुद्धा हे करू शकतो किंवा अ, नोकरीतून उद्योगाकडे वळणारा व्यक्ती, युवा किंवा महिला हे सुद्धा याकडे वळू शकतात.
हो. हं. हो.
पण या शेतीच्या पूरक अशा व्यवसायाकडे वळताना कौशल्य प्रशिक्षणाची गरज का भासते?
हं. बिलकुल. हा तर एक पाया आहे. एखाद्या उद्योगाचा पाया हे प्रशिक्षण आहे. पण हे प्रशिक्षण घेतलंच पाहिजे असं नाही. पण हे कुणी घ्यावं आणि कुणी नाही यात काही ह्याच्यावरती काही गोष्टी आहेत, अवलंबून आहेत की एखाद्या व्यक्तीचा वंश परंपरागत, आपण म्हणतो ना, आजोबांचा पण व्यवसाय होतो, वडिलांचा पण व्यवसाय आहे आणि मलाही आता व्यवसाय करायचा, तर वंश परंपरागत जर आपला एखादा व्यवसाय असेल तर साहजिकच लहानपणापासून आपण ते प्रशिक्षण ओघाने घेत आलेलो असतो.
हं. हो.
म्हणून त्यांना ए इतर कुठल्याही अशा विशेष प्रशिक्षणाची गरज नाही, कारण ऑलरेडी त्यांचं लहानपणापासून प्रशिक्षण हे झालेलं आहे. प्रत्येक बारकावे, प्रत्येक खाचकळगे त्यांना माहिती असतात.
हं, हं.
पण आताच्या काळाची गरज ओळखून आणि आत्ता महिला जे उद्योगांमध्ये पुढे येत आहेत, नवनवीन युवक उद्योगांसाठी पुढे येत आहेत, त्यांच्यासाठी मात्र शंभर टक्के कौशल्य प्रशिक्षणाची अत्यंत गरज आहे. कारण तुम्ही आपण उदाहरण उदाहरणादाखल आपण नेहमी म्हणत असतो की पाण्यात पडलं की पोहायला येतं, पण हे चुकीचं आहे.
हो,
जर पाण्यात प पडल्यावर आपल्या नाकातोंडातही पाणी जाऊ शकतं, तर मग हे नाकातोंडात पाणी न जाण्यासाठी आपल्याला आधी हातपाय कसे मारायचे पाण्यात पडल्यावर ह्याचं प्रशिक्षण घेणं किंवा सराव करणं हे गरजेचं आहे.
नक्कीच.
त्याच पद्धतीने प्रक्रिया उद्योगामध्ये प्रशिक्षण घेऊन त्याच्या खाच खळग्यांचा किंवा बारकाव्यांचा अभ्यास करून जर प्र उद्योग सुरू केला तर तो नक्कीच यशस्वी होतो. म्हणून प्रशिक्षणाची नितांत गरज आहे.
अगदीच. प्रशिक्षणाची गरज आहे हे शंभर टक्के सत्य आहे आणि त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात अनेक योजना पण आहेत. पण आज नवीन उद्योजकांसमोर अनेक आव्हानं देखील आहेत, तर ती आव्हानं कोणती?
नवीन उद्योजकांसमोर अनेक आव्हानं आहेत, पण त्यातले प्रमुख काही मी सांगू इच्छिते की सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते मार्केटिंगचं आहे. विक्री व्यवस्था की आपण तयार करतो.
हं, हं.
आज आपण पाहतोय की बचत गटांच्या महिला असतील किंवा इतर काही युवक आहेत की जे प्रक्रिया करणं अवघड नाही आहे, कुठलीच प्रक्रिया करणं अवघड नाही. प्रक्रिया आपण महिला तर अक्षरशः लहानपणापासून शिकत आलेल्या आहेत. गव्हाच्या पिठाची पोळी करणं ही पण एक प्रक्रियाच आहे. पुरणपोळी तयार करण्यासारखं किचकट तंत्र आपल्या महिला सहज करू शकतात. तर प्रक्रिया इतर प्रक्रिया करणं फार अवघड नाही आहे त्यांच्यासाठी. पण हे केल्यानंतर त्याची विक्री करणं हे थोडं चॅलेंजिंग आहे, ते आव्हानात्मक आहे की ती विक्री करायची कुठे, विक्री करताना तुमच्या प्रॉडक्टचं पॅकेजिंग कसं असलं पाहिजे, तुमच्या प्रॉडक्टला लेबलिंग कसं असावं किंवा त्याच्यामधले बारकावे जाणून घ्यायचे असतात.
हं.
आणि विक्री व्यवस्था हे एक मोठं चॅलेंज त्यांच्यापुढे आहे. त्यासोबतच तुमच्या उद्योगासाठी लागणाऱ्या रॉ मटेरियल, ज्याला कच्चा माल म्हणतो आपण, तो कच्चा माल कुठून विकत घेतला पाहिजे याची माहिती असणं आवश्यक आहे. हे त्यांना नसतं. हे एक त्यांच्या पुढचं आव्हान आहे की काय होतं नाही तर लोकल मार्केटमधून जर आपण रॉ मटेरियल विकत घेतलं, कच्चा माल विकत घेतला तर त्याला साहजिकच रेट जास्त द्यावे लागतात.
हो.
आणि तेच जर आपण होलसेल किंवा डिस्ट्रीब्युटरकडून किंवा डायरेक्ट कंपनीकडून जर आपण रॉ मटेरियल घेतलं तर त्याचा भाव नक्कीच कमी पडतो. आणि उद्योगामध्ये अगदी एक एक रुपयाचा किंवा पन्नास पन्नास पैशाचा देखील फरक पडतो फायद्यामध्ये.
हं.
ज्या ठिकाणी आपण पैशांची बचत करतो रॉ मटेरियल खरेदी करताना जेवढी बचत आपली होते तोच आपला फायद्यामध्ये कन्व्हर्ट होते. म्हणजे मी जर शंभर रुपये बचत केली असेल तर तो माझा फायदा आहे.
अगदी.
म्हणून रॉ मटेरियल खरेदी करण्यापासूनचे चॅलेंजेस आणि आव्हानं, त्याची माहिती असणं हे एक आव्हान तर आहेच मार्केटिंगच्या नंतर. त्यासोबत आताच्या काळाची गरज ओळखून सोशल मीडियावर कसं ॲक्टिव्ह राहावं, सोशल मीडियाचे काय काय प्लॅटफॉर्म्स आहेत त्याचा वापर आणि नवनवीन तंत्रज्ञानाचा, नवनवीन मशिनरींची माहिती, हे काही वेगवेगळे आव्हानं आपल्या नवीन उद्योजकासमोर असतात.
हं. नक्कीच. प्रशिक्षणादरम्यान अनेक विषय हाताळले जातात, तर त्यातले ते विषय कोणते कोणते आहेत?
हो, आम्ही ज्यावेळेस प्रशिक्षण घेतो, आमचं संस्कृती संवर्धन मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र आणि उद्यमिता लर्निंग सेंटर आहे. उद्यमिता म्हणजे आमच्या प्रशिक्षण केंद्राचं नावच उद्यमिता आहे की जिथे कौशल्य आधारित प्रशिक्षणं दिली जातात. तर मी जसं सुरुवातीला आपल्याला सांगितलं की उद्योगासाठी आवश्यक असणाऱ्या प्रत्येक बारीक गोष्टी हे विषय आहेत त्यातले.
हं, हं.
उदाहरणादाखल आपण घेऊयात, जसं सुरुवातीला आपण सोयाबीन घेतलं, सोयाबीनच घेऊयात की सर्वप्रथम तर विषय असा असतो की उद्योगाची निवड कशी करावी. आपल्याला आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे हा एक अभ्यास आहे, उद्योग करणे हा एक अभ्यास आहे आणि तो अभ्यास उद्योगाच्या निवडीपासून सुरू केला पाहिजे. आणि उद्योग व्यवसायाचे काही टप्पे आहेत किंवा पायऱ्या ज्याला आपण म्हणू शकतो की सगळ्यात आधी काय तर उद्योग निवड, आणि उद्योग निवड करण्यासाठी मार्केट सर्वे, म्हणजे मार्केट सर्वे करणं गरजेचं आहे हे त्यात शिकवलं जातं.
हां, हां.
पहिला विषय तो येतो की उद्योगाची निवड कशी करायची आहे आणि मार्केट सर्वे कसा केला पाहिजे. जसं माझ्या डोक्यामध्ये आज सोयाबीनचा उद्योग करायचा आहे तर त्या सोयाबीनच्या उद्योगाचा माझ्या प्रतिस्पर्धी किंवा इतर काही असे उद्योजक आहेत का माझ्या भागामध्ये की जे सोयाबीनचा उद्योग करतात, मग ते करतायत तर कशा पद्धतीने करतायत आणि त्यांच्या मशिनरी कुठल्या आहेत, ते कुठे विक्री करतात, त्यांचं पॅकेजिंग कसं आहे, त्यांचं ब्रँडिंग कसं आहे, त्यांना एक किलो सोयाबीनच्या प्रक्रियेला किती रुपये इन्व्हेस्ट करावे लागतात किंवा त्यांची ओव्हरऑल सेटअप कसा आहे आणि बाजाराची मागणी काय आहे आणि मी त्या मागणीला किती पर्सेंट पुरवू शकते, हा गॅप किती पर्सेंटनी मी माझा उद्योग सुरू करून भरून काढू शकते.
हं, हं. नक्कीच.
तर हा एक पहिला विषय आहे, उद्योगाची निवड कशी करावी.
आपण बाकी विषय जाणून घेणार आहोत, पण कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. बघत रहा कृषीदर्शन कार्यक्रम.
या छोट्याशा विश्रांतीनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे कृषीदर्शन कार्यक्रमात. आणि आज आपण चर्चा करत आहोत प्रक्रिया उद्योगामध्ये कौशल्य प्रशिक्षणाचं महत्त्व. आणि आपण खूप छान मार्गदर्शन करत आहात मॅडम. आपण किती प्रकारांनी प्रति प्रशिक्षण पूर्ण करू शकतो हे पण आपण सांगितलं, पण त्यात महत्त्वाचे मुद्दे काय याविषयी आपण सांगत होतात.
आपण पहिला विषय पाहिला की उद्योग व्यवसायाची निवड कशी करावी. तर उद्योग व्यवसायाची निवड केल्यानंतर ॲक्च्युअल आपल्याला त्यामधल्या काही नियम आणि अटींची माहिती करून घेणं गरजेचं असतं. मग तो आपण विषय पूर्ण करतो की अन्न प्रक्रिया उद्योगामधले नियम. अन्न प्रक्रियेचा पहिला नियम हा स्वच्छतेचा असतो.
हो.
मग तुमच्या पूर्ण युनिटमधली स्वच्छता असेल, तुम्ही वापरण्यात ज्या मशनरी वापरता त्या मशनरींची स्वच्छता आतून आणि बाहेरून, त्यासोबत पूर्ण युनिटची स्वच्छता, जो व्यक्ती किंवा जो उद्योजक ही प्रक्रिया करणार आहे त्याची वैयक्तिक स्वच्छता, हा एक विषय त्यातला <clears throat> दुसरा आणि महत्त्वाचा आपण प्रशिक्षणामध्ये पूर्ण करत असतो. त्यानंतर आपल्या ॲक्च्युअल उद्योग निवडीनंतर आपल्याला त्या पर्टिक्युलर ज्या विषयाची आपण निवड केलेली आहे, ज्या उद्योगाची निवड केलेली आहे, त्या उद्योगाला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या मशनरींची आपण त्या प्रशिक्षणामध्ये माहिती देतो, इत्यंभूत माहिती देतो की तुमचा उद्योग कुठला आहे, अगदी मायक्रो एंटरप्राइज आहे का, छोटासा लघु उद्योग, मग लघु उद्योगासाठी लागणाऱ्या मशनरी कशा असाव्या, त्यांचं कुठून त्या खरेदी कराव्या, किंवा ह्या मशनरी प्रोव्हाइड करणारे कोण कोण उद्योजक किंवा कोण मॅन्युफॅक्चरर आहेत, त्याची किंमत किती असावी, आणि ह्या सगळ्या बाबींची मशनरीच्या रिलेटेड आपण त्या प्रशिक्षणामध्ये माहिती देतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो की ॲक्च्युअल प्रक्रिया करणे, म्हणजे प्रॅक्टिकल ज्याला आपण म्हणतो की मला सोयाबीनचं दूध करायचं आहे तर सोयाबीनचं दूध कसं केलं पाहिजे, सोयाबीन भिजवायचं कसं, किती वेळ भिजवायचं आहे, किती पाण्यामध्ये, किती टेम्परेचरच्या पाण्यामध्ये भिजवायचं आहे, ते किती तासानंतर काढून मशीनमध्ये टाकायचे, मग मशीन कशी चालवायची आहे, त्याचं ग्राइंडर कसं चाल चालवायचं आहे, त्याचं नंतर डिओडरायझर कसं चालवलं पाहिजे, किंवा ते दूध आल्यानंतर त्याचं काढायचं कसं आहे, किती टेम्परेचरला काढलं पाहिजे, किती प्रेशरला काढलं पाहिजे, आणि त्यामध्ये मग काय असं टाकलं, किती प्रमाणात टाकलं म्हणजे ते फुटतं, आणि मग नंतर त्याचं पनीर कसं करायचं, पनीरला किती वेळ प्रेस करायचं की जेणेकरून तुमचं मऊ आणि छान लादी तयार होईल, जास्त वेळ प्रेस केलं तर कडक पनीर तयार होईल.
हं, हं. हं, हं.
म्हणजे इतक्या बारीक बारीक गोष्टी त्यांना आपण म्हणतो ना हँड्स ऑन एक्सपिरियन्स, म्हणजे ॲक्च्युअल प्रॅक्टिकल त्यांच्या हाताने करून घेणे त्यांच्याकडून, हे महत्त्वाचा, खूप महत्त्वाचा टप्पा आपण प्रशिक्षणाच्या दरम्यान पूर्ण करतो की जेणेकरून त्यांना स्वतः अनुभव येईल, अनुभवातून शिक्षण ज्याला आपण म्हणतो.
बरोबर.
त्या पद्धतीने तो एक विषय पूर्ण प्रॅक्टिकलचा आपण करतो. त्यानंतर येतं फॉर्म्युला तयार करणे. आपला प्रॉडक्ट आपल्याला बाजारामध्ये एक विशेष पद्धतीने लॉन्च करायचा आहे. आपण उदाहरणं घेतो बघा, बऱ्याच मोठ्या मोठ्या ब्रँड्सची उदाहरणं आपल्याकडे असतात की तर तो फॉर्म फॉर्म्युला कसा क्रिएट करायचा आहे, हे खूप महत्त्वाचं शिक्षण आपण ह्या प्रशिक्षणादरम्यान हा विषय पूर्ण करतो, त्यांना देतो की फॉर्म्युला तसा कसा तयार करायचा. मग सोयाबीन,
म्हणजे मुळात सुरुवातीपासून जी क्वालिटी आपण देतोय ती शेवटपर्यंत मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे, त्यासाठी फॉर्म्युला गरजेचा आहे.
येस येस त्यासाठीच फॉर्म्युला गरजेचा आहे. आणि प्रक्रिया उद्योगामध्ये फॉर्म्युला, क्वांटिटी आणि क्वालिटी ह्या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. क्वांटिटी म्हणजे तुमच्या एक किलो अमुक प्रॉडक्टसाठी अमुक एवढे ग्राम मसाला असणं आवश्यक आहे, तरच तुमची ती चव पूर्ण कायम राहील.
कायम
नाही तर तुम्ही आज जर तुमच्या फॉर एक्झाम्पल बेकरी प्रॉडक्ट्समध्ये आज तुम्ही एक ग्राम सोडा घातला आहे, बेकिंग सोडा, दुसऱ्या दिवशी तुम्ही सव्वा ग्राम घातला, आपोआपच तुमचा प्रॉडक्टची क्वालिटी चेंज होणार. किंवा मसाला दोन ग्राम घालायचा आहे तर तुम्ही तिथे अडीच ग्राम तीन ग्राम घातला, ऑटोमॅटिक तुमच्या त्या पर्टिक्युलर पदार्थाची चव बदलणार. म्हणून क्वांटिटी ही तुमच्या फॉर्म्युल्यामध्ये अतिशय महत्त्वाची आहे. म्हणून फॉर्म्युला तयार करणे हा एक महत्त्वाचा विषय यामध्ये घेतला जातो. त्यानंतर ह्या झालेल्या तयार झालेल्या प्रॉडक्टला पॅकिंग कशी करायची हे देखील महत्त्वाचा विषय यामध्ये कव्हर केला जातो. कुठल्या प्रॉडक्टला कुठलं पॅकेजिंग मटेरियल वापरावं, म्हणजे प्लास्टिक वापरलं तर किती गेजचं असलं पाहिजे, फूड ग्रेड प्लास्टिक किती गेजचं असतं,
नक्की, कारण त्या प्लास्टिकमध्ये आपलं प्रोडक्ट थेट ग्राहकांपर्यंत जाणार आहे.
ग्राहकांपर्यंत पोहोचतं.
याविषयी माहिती घेणार आहोत, पण कृषीदर्शन कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. बघत रहा कृषीदर्शन कार्यक्रम. मंडळी, ब्रेकनंतर कृषीदर्शन कार्यक्रमात पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. प्रक्रिया उद्योगामध्ये कौशल्य प्रशिक्षणाचं महत्त्व याविषयी आपण जाणून घेत आहोत डॉक्टर माधुरी रेवणवार मॅडमकडून. मॅडम, खूपच छान माहिती आपण सांगत आहात. आपण ब्रेकला जाण्यापूर्वी पॅकेजिंग विषयी बोलत होतात.
हो, पॅकेजिंगनंतर महत्त्वाचा विषय येतोय की तुमच्या प्रॉडक्टचं ब्रँडिंग, लेबलिंग हे कसं असावं. तर ब्रँडिंग कसं केलं पाहिजे, ब्रँड नेम कसं दिलं पाहिजे आणि त्याचं लेबलिंग कसं असावं, लेबलवर काय काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जसं लेबलवरती तुमचं मॅन्युफॅक्चरिंग डेट महत्त्वाची आहे, एक्सपायरी डेट महत्त्वाची आहे, बॅच नंबर महत्त्वाचा आहे. त्यासोबतच तुमच्या प्रॉडक्टमध्ये कुठले कुठले पदार्थ, रॉ मटेरियल वापरलेलं आहे हे त्यावर देणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यासोबत त्या लेबलवरती तुमच्या प्रॉडक्टची पोषक तत्वे किती आहेत, शंभर ग्राम प्रॉडक्टमध्ये कुठली कुठली पोषक तत्वे आहेत आणि ते कुठून काढायची, कशी काढायची, तर तुमच्या जिल्हा पातळीवर सगळीकडे फूड ॲनालिसिस लॅब असतात, तर त्या लॅबमधून तुम्हाला तुमचा प्रॉडक्ट चेक करून घेणं गरजेचं असतं. जे मान्यताप्राप्त, गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त त्या लॅब असतात, तर त्यांच्याकडून ते चेक करून घेणं आहे. तर हे देखील विषय खूप अतिशय महत्त्वाचा आपण त्या ठिकाणी आपल्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना समजून सांगतो. पॅकेजिंग, ब्रँडिंग, लेबलिंग, त्यानंतर लायसनिंग कसं करायचं आहे. तुमच्या कुठल्याही प्रक्रिया उद्योगाला लायसन फार गरजेचं आहे. जे अन्न आणि औषधी प्रशासनाकडून आपण फसाई लायसन सहज म्हणतो, तर ते फसाईचं लायसन घेणं गरजेचं आहे.
हो.
मग त्याची प्रक्रिया कशी केली पाहिजे. पुन्हा एखादा उद्योग करायचा तर एक जिल्हा उद्योग केंद्राला उद्योग आधार रजिस्टर करणं गरजेचं आहे. तर तो उद्योग आधार कसा काढायचा आहे आणि हे सगळं तुमच्या लेबलवर ते नंबर्स, ते ते कोड हे सगळे आले पाहिजे.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या लेबलवरती मॅन्युफॅक्चरिंग कुठं करतायत तुम्ही हे महत्त्वाचं आहे, तर ते सुद्धा त्यावर दिलं पाहिजे. म्हणजे लेबल हे इटसेल्फ हे पूर्ण सेल्फ एक्सप्लेनेटरी आपण ज्याला म्हणतो हे असावं. तर हे पूर्ण आपण त्या प्रशिक्षणामध्ये शिकवतो. आणि त्यानंतर एक महत्त्वाचा जे आव्हान देखील आहे आपलं मार्केटिंग, तर मार्केटिंग कशी करावी, कुठे करावी या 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 विषयावर सुद्धा आपण या प्रक्रियेमध्ये सविस्तर सांगतो.
हो.
म्हणजे एखादं प्रशिक्षण हे एंड टू एंड ज्याला म्हणतो आपण, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत प्रत्येक गोष्ट कव्हर करणारं, पूर्ण करणारं प्रशिक्षण हे अत्यावश्यक आहे.
खूप छान आपण विषय कुठले कुठले घेतात याबाबत माहिती दिली आणि सगळ्यात महत्त्वाचं की या प्रशिक्षणाचा खरं तर उत्पादनावर काय परिणाम पडतो?
हो, नक्कीच प्रशिक्षणाचा हा उत्पादनावर नक्कीच फरक पडतो. कारण तुम्ही प्रॉडक्शन कशाचं करताय आणि ते कुठल्या व्हरायटीचा तुम्ही प्रॉडक्ट वापरता यावर तुमच्या थेट उत्पादनावर परिणाम होत असतो. फॉर एक्झाम्पल, जर आपण उदाहरणादाखल घेतलं टोमॅटोचा सॉस किंवा टोमॅटोचा पल्प, तर कुठल्या व्हरायटीचं टोमॅटो आपण वापरलं म्हणजे पल्प जास्त निघतो हे प्रशिक्षणादरम्यान आपल्याला कळेल. कोणत्या व्हरायटीचा हरभरा वापरला तर त्याची डाळ जास्तीत जास्त चांगली होईल, किंवा कोणत्या व्हरायटीचं सोयाबीन वापरलं तर दुधा दुधाचं जे हे आहे किंवा पनीर जास्तीत जास्त मिळेल आपल्याला, हे प्रशिक्षणादरम्यानच आपल्याला कळेल किंवा प्रशिक्षण घेतल्यानंतर आणि स्वतः एक्सपिरियन्स घेतल्यानंतर ह्या गोष्टी उत्पादनावर फरक पाडणाऱ्या असतात. आणि नक्कीच आपण उत्पादन ज्यावेळेस किंवा प्रक्रिया करत असताना कुठल्या मशिनरी वापरतो, कुठल्या मशिनरी वापरायला पाहिजे ह्याची इत्यंभूत ज्यावेळेस आपल्याला माहिती होते तर ह्याचा नक्कीच परिणाम आपल्या उत्पादनावरती होतो.
नक्कीच.
जाता जाता आपल्या कार्यक्रमात खरं तर एक अभ्यास सहल असते, त्या अभ्यास सहलीचं महत्त्व काय हे सांगा.
हो. प्रशिक्षणाच्या दरम्यान अभ्यास सहल ही अतिशय महत्त्वाची बाब येते, कारण मला जो उद्योग करायचा आहे त्या उद्योग एखाद्या व्यक्तीने जर केलेला असेल तर तिथे जाऊन भेटणे, त्याचा त्याच्या पूर्ण एक्सपिरियन्सचा अभ्यास करणं, तो व्यक्ती कुठल्या मशिनरी वापरतोय, त्याची पॅकेजिंग कशी, त्याची ब्रँडिंग कशी, तो कुठे मार्केटिंग करतोय, कुठल्या मार्केटला तो अप्रोच झालेला आहे, त्याचे अनुभव काय आहेत ह्या उद्योगामधले, हे जाणून घेणं गरजेचं असतं. म्हणून प्रशिक्षणाच्या दरम्यान अभ्यास सहल ही अतिशय महत्त्वाची बाब आहे, जेणेकरून आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना एक वेगळा उत्साह, एक वेगळा आत्मविश्वास निर्माण होईल. एका आपण म्हणतो ना, एखाद्याकडे पाहिलं की आपला आत्मविश्वास नक्कीच वाढतो की तो एक यशस्वी उद्योजक होऊ शकला.
हो,
माझ्यासारख्या ग्रामीण भागात राहणाऱ्या व्यक्तीला जर एखाद्या माझ्यासारख्या इतर ग्रामीण भागात राहणाऱ्या व्यक्तीकडून त्याचे अनुभव ऐकायला मिळाले आणि ते पण पॉझिटिव्ह ऐकायला मिळाले तर माझा आत्मविश्वास नक्कीच वाढेल. तर हे अभ्यास सहलीच्या दरम्यान अभ्यास तर होतोच, पण त्यासोबत एखाद्या प्रशिक्षणार्थ्याचा आत्मविश्वास वाढू शकतो की मी हो खूप छान, मी हे असा उद्योग करू शकेल आणि यशस्वी करू शकेल, ही खात्री त्याला अभ्यास सहली दरम्यान मिळते.
नक्कीच. म्हणजे कौशल्य प्रशिक्षण, त्यातल्या त्यात प्रक्रिया उद्योगामध्ये याचं काय महत्त्व आहे हे आपण खूप छान सांगितलं, त्याबद्दल माधुरी रेवणवार मॅडम आपले खूप खूप धन्यवाद. मी Nagpur दूरदर्शनच्या वतीनं आपले आभार मानते.
धन्यवाद.